मला कस तरी होत या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना जोडलेलं आली जत्रा गावाची, बाप जुंदरी जायाचा, उधार पाधार कापड पोराला आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चुल पेटत नव्हती दिस दिवस घराला, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला. आमचं दुखल खुपल पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर धावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकींच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला. मला कस तरी होत या. बायांनो, आठवण येते ना वडिलांची, म्हणून रडता तुम्ही, म्हणून तुमच्या डोळ्यात पाणी येतात. पुरुषापेक्षा स्त्रिया खूप कनवाळू असतात. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला.